ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय नेते माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष रमाकांत साठे, रघुनाथ सकट, आतिश कांबळे, किरण माने, त्याचबरोबर महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सविता कनसे, विमलताई शिंदे, रुपिता पवार आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्ते राष्ट्रीय समाज पक्षाचे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सर्व. खऱ्या अर्थानं आम्ही गेल्या अनेक वर्षापासूनच्या ह्या मागण्या आहेत की सरकारनं महागाई कमी केली पाहिजे, पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले पाहिजे. आज सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न गंभीर झालेला आहे. त्याचबरोबर जे काय महागाईच्या बाबतीत बोलायचं झालं तर नको नको झालेलं आहे. सर्वसामान्य लोक होरपळायला लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही अनेक वेळा आंदोलन काढतोय, मोर्चे काढतोय, मात्र सरकार याच्याकडे गांभीर्यानं पाहत नाही. आज ज्या आमच्या मागण्या आहेत खऱ्या अर्थानं सुशिक्षित बेरोजगारी आणि जे खाजगीकरण आहे ते खाजगीकरण रद्द झालं पाहिजे अशी प्रामुख्यानं मागणी आहे. खाजगीकरण रद्द झालं तर सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या मिळतील आणि खाजगीकरणामुळं जे काय धनदांडगे आज या ठिकाणी जे काय पोचले गेलेले आपले कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे जे काय आहेत लोक ठेकेदार, त्यांचा आज या ठिकाणी फायदा होतोय आणि लोकांना आज सात हजार आठ हजार रुपयाच्या मोबदल्यात काम करावं लागतंय. ही बाब गंभीर आहे. सरकारनं खाजगीकरण प्रथमतः रद्द झालं पाहिजे आणि लोक सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आमची ही प्रामुख्यानं मागणी आहे आणि सरकारने या आमच्या मागण्यांचा गांभीर्यानं विचार करावा असा आज मी या ठिकाणी सांगतो. या जर का मागण्या सरकारनं या महिन्यामध्ये जर का आमच्या या मागण्याबाबत अंमलबजावणी केली नाही तर येत्या जानेवारी रोजी वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी देतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, अरे कोण म्हणतंय होत नाही, कोण म्हणतंय देत नाही. राष्ट्रीय समाज राष्ट्रीय समाज पक्षाचा. आज या ठिकाणी.
नमस्कार, मी डॉक्टर रमाकांत साठे, सातारा जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. आज हे आमचं आंदोलन अ, सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलंय. याच्यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या. ही गेली आम्ही पाच वर्ष मागणी करत आहोत. सातारा जिल्ह्याला अ, जवळजवळ चार आमदार आहेत, सर्व आमदार मंत्री, चार मंत्री आहेत, यांना सर्वांना भेटलो आम्ही, पण अद्याप त्यांनी काय याच्याकडे लक्ष घातलेलं नाही.
कसा पाठपुरावा केला मंत्र्यांच्याकडे?
हे लोकप्रतिनिधी अ, याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आम्ही निवेदनं दिलेत, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनाही भेटून आम्ही सांगितलेलं आहे. यावरती फक्त आश्वासन दिलं की पाहू, विचार करू, पुढे प्रस्ताव पाठवलाय, पण अद्याप याच्यावरती काही कारवाई झालेली नाही. हा एक आमचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आमचा की आता हे आम्ही वरचेवर आंदोलन करतो की सुशिक्षित बेरोजगारी कमी करा, महागाई कमी करा, अ, याच्यावरती काही होत नाही. आता सेतू कार्यालयामध्ये आर्थिक लूट चाललेली आहे. पूर्वी पस्तीस रुपये फी होती, आता दुप्पट केले. मग हे स- सेतू कार्यालय या सरकारी अधिकाऱ्यांच्याच आहेत असं आमच्या निदर्शनास आलंय. हे जे चालवतात ते इथलेच अधिकारी चालवतात, त्यामुळे ही आर्थिक लूट थांबवावी. आणि ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत, ह्यासाठी जे आम्ही आंदोलन करतोय, ह्या जर मागण्या पूर्ण होणार नसतील, हे आम्ही अ, सलग एक महिनाभर चालूच ठेवणार आहे वीस जून पर्यंत. वीस जूनला आम्ही भव्य मोर्चा काढून दा अ, कलेक्टरच्या दालनामध्ये करणार हा मोर्चा, असं आम्ही अ, तुम्हाला अ, अ, इशारा देतो.